आपण पाहत आहात Press Media News.
सोनाराच्या दुकानात चोरी करणाऱ्या परराज्यातील बहीण भावांचा उपनगर पोलिसांनी केला पर्दाफाश. नयन प्रकाश माळवे, राहणार रमा बंगलो, मातोश्री चौक, उंटवाडी, नाशिक यांनी उपनगर पोलीस ठाणे येथे दिलेल्या फिर्यादीनुसार पुना गाडगीळ आणि सन्स, नाशिक रोड शाखा, नाशिक येथून दोन अनोळखी व्यक्तींनी दुकानात प्रवेश करून हातचलाकीने 14.480 ग्रॅम आणि 15.150 ग्रॅम अशा दोन सोन्याच्या बांगड्या, त्याची किंमत एकूण रुपये 2,49,475 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केल्याबाबत दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व त्यांच्या पथकाने गुन्हेगारांचा शोध लावत 1 जानेवारी 2025 रोजी कॅनडा कॉर्नरवरील पुणा गाडगीळ अँड सन्स शाखेत आले असता तेथील कर्मचाऱ्यांनी ते नाशिक रोड येथे 17 डिसेंबर 2024 रोजी केलेल्या प्रकारातील संशयित असल्याचे वाटल्याने तेथील स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना संपर्क केला. त्यांनी तात्काळ उपनगर पोलीस ठाण्याचे शोधपथकाला रवाना करून पसार झालेल्या वरील संशयितांचा सापळा रचून भक्तिधाम पंचवटी परिसरातून त्यांना ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांचे नाव चंद्रकांत विनोदभाई परमार तर पूनम कमलेश शर्मा, दोघेही राहणार स्वामीनारायण स्वामी समर्थ पार्क, अहमदाबाद, गुजरात असे सांगून दोघेही बहीण भाऊ असल्याचे सांगितले. दोघांना याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने आरोपींचा सदर गुन्ह्यात सहभाग निष्पन्न होत असल्याने सदर आरोपींना पोलीस स्टेशन येथे घेऊन गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच या आरोपींनी यापूर्वी सोलापूर व पुणे शहर येथे सोनाराच्या दुकानात चोरी केली असून सदरचे सोने हे सुद्धा बडोदरा, गुजरात येथे कारागीर यास विक्री केल्याचे निष्पन्न झाले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गुजरात येथे जाऊन गुन्ह्यातील सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदर आरोपींनी पुणे, सोलापूर येथे केलेल्या गुन्हे देखील उघड करण्यात आले आहेत. त्यामध्ये उपनगर पोलीस ठाणे अंतर्गत एकूण मुद्देमाल 2,28,256 व सोलापूर येथील मुद्देमाल 1,36,000 रुपये इतका, तर पुणे येथील मुद्देमाल 1,66,560 रुपये किमतीचा असा एकूण 5,30,816 रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्यात उघडकीस आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ, संजय फुलपगारे, प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, संदेश रगतवान व या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. तसेच याबाबत इम्रान शेख हे पुढील तपास करीत आहेत.
हैं।
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 1/1/2025 रोजी PNG jewellers यांचे सुपरवायझर यांनी पोलीस स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अनोळखी व्यक्तींनी हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेलेत म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा कॅनडा कॉर्नर परिसरातील PNG jewellers यांच्या शॉपमध्ये दिसून आल्याची माहिती त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे वरिष्ठांनी आम्हाला याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची मान्य न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन सदर आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका सोनाराचा कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची कळवल्याने तसेच त्यांनी पुणे शहर व सोलापूर शहर येथेही मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना सांगितल्याने वरिष्ठांनी गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीने तेथे विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला 27 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील 20 ग्रॅमचे सोन्याचे लगड आणि सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी 17 ग्रॅम सोन्याचे लगड असे एकूण टोटल 64 ग्रॅम सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास हा माननीय सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका रावत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सचिन बारी सर, तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे साहेब, गुन्हे शोध गुन्हे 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 गुन्हेचे पोलीस निरीक्षक श्री जयंत फुलपगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या टीमने केलेले आहे.